ओम शांती. एकोणतीस मार्च एकोणावीसशे शहाऐंशी. डबल विदेशी मुलांशी बाप दादांची रुहरुहान. बाप दादा सगळ्या विदेशी मुलांना पाहत होते, कारण सगळेच मुलं विशेष आहेत, म्हणूनच बापाचे बनले. बाप दादा विदेशी मुलांना म्हणतात, वेगळे वेगळे रीतिरिवाज असल्यावरही एकमत वाले बनले. बाप दादा विशेष दोन विशेषता पाहत आहेत. एकतर स्नेहाच्या संबंधात खूप लवकर जवळ आले. स्नेहाच्या संबंधात ईश्वरीय परिवाराचे बनले. बापाचे बनण्यामध्ये चांगली मदत केली. दुसरी गोष्ट, स्नेहमुळे परिवर्तन शक्ती सहज व्यवहारात आणली. स्वतःचे परिवर्तन आणि हमजिन्सच्या परिवर्तनमध्ये लगनने प्रगती करत आहेत. साकार रूपात भेटण्याची वेळ निश्चित करावी लागते. अव्यक्त रूपच्या मिलनमध्ये वेळेची मर्यादा नाही. ज्याला जितका वेळ बाबांशी भेटायचे असेल भेटू शकतात. अव्यक्त शक्तीचा अनुभव करून स्वतःला आणि सेवेला पुढे नेऊ शकतात. भेटणे म्हणजे बाप समान बनणे. बाबांनी हा परिणाम पाहिला की मुरलीशी प्रेम आणि यादमध्ये राहण्याचा उमंग वेगवेगळे रीतिरिवाजांची मान्यता सहजच बदलवून टाकतो. भारतवासियांना परिवर्तन होणे सहज आहे. देवतांना जाणतात, शास्त्रांचे काहीतरी ज्ञान आहे.
प्रवृत्तीमध्ये राहत असतानाही शक्तिशाली संकल्पाने दृष्टी वृत्ती परिवर्तन करून घेतात. ब्रह्मा बाबा पण सगळ्या मुलांना पाहून विशेष खुश होत होते. बापदादा रुहरुहान करत होते. ब्रह्माची रचना दोन प्रकारची गायलेली आहे. एक ब्रह्माच्या मुखाद्वारे ब्राह्मण निघाले आणि दुसरी रचना ब्रह्माने संकल्पाने सृष्टी रचली. शिववंशी म्हणतात पण शिवकुमार शिवकुमारी म्हणत नाहीत. ब्रह्माकुमार कुमारी म्हणतात. संकल्पाची रचनाही काही कमी नाही. जसे संकल्प शक्तिशाली आहेत. दुरूनच वेगळ्या वेगळ्या पडद्यामधील मुलांना आपल्या परिवारात आणायचे होते. श्रेष्ठ संकल्पांमुळे मुलं जवळ आले. म्हणून या शक्तिशाली संकल्पांची रचना पण शक्तिशाली आहे. ब्रह्मा बाबांच्या शक्तिशाली संकल्पांमुळे ब्रह्मा बाबांचे चित्र पाहताच चैतन्यतेचा अनुभव होतो. चैतन्य संबंधाच्या अनुभवाने प्रगती करत आहेत. आता थोड्या वेळात पुढे जाणाऱ्या मुलांना आपल्या संबंधाने आणि संपर्काने मदत करायची आहे. फक्त स्वतःसाठी शक्ती जमा करण्याची वेळ नाही, पण इतकी शक्ती जमा करायची आहे की दुसऱ्यांनाही मदत करता आली पाहिजे. कारण येणाऱ्यांना थोड्या वेळातच सर्व शक्तींचा अनुभव करायचा आहे. विद्यार्थी जीवनाचा आणि सोबतच सेवाधारीचाही अनुभव करायचा आहे.
सेवाधारी म्हणजे फक्त कोर्स करणे नाही, तर नेहमी उमंग उत्साहाची मदत देणारा, शक्तिशाली बनण्याची मदत देणारा. थोड्या वेळात सगळे विषय पास करायचे आहेत. सहयोगी आत्मा नेहमी मदतीने बाबांच्या जवळ आणायचे काम करतात. समान बनवण्याचे कार्य करतात. आता सगळे एकाच ईश्वरीय मतावर चालणाऱ्या श्रेष्ठ आत्मा आहात. ब्राह्मणांची भाषाही एकच आहे. एका बापाचेच सगळे आहेत आणि बाबांचे ज्ञान इतरांना देऊन सगळ्यांना बाबांचे बनवायचे आहे. व्यर्थ संकल्प जास्त चालत असतील तर दोन चार वेळा मुरली वाचा, मनन करा, वाचत राहा. एखादा पॉइंट बुद्धीमध्ये बसून जाईल. शुद्ध संकल्पांची शक्ती जमा करा तर व्यर्थ संपून जाईल. ओम शांती.